Ahilyanagar जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 40 गोवंश जनावरांची अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं सुटका करत 16 लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह आरोपी ताब्यात घेतलेत. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील पोलीस अंमलदारांचं पथक तयार करत कारवाई करण्याचे त्यांना आदेश दिले. दरम्यान पथक सोनई पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. संकेत साळवे, रवी आल्हाट, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा यांच्या घरासमोर इर्शाद कुरेशी, शन्या कुरेशी, बाबू पठाण आणि रवी आल्हाट यांनी मिळून गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी निर्दयतेनं विना चारा पाण्याचे डांबून ठेवलेत. तर या मिळालेल्या माहितीवरून तपास पथकाने पंचसमक्ष झापवाडी रोड, घोडेगाव, तालुका नेवासा येथे जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी संकेत साळवे आणि रवी आल्हाट यांच्या राहत्या घरासमोर मोकळ्या जागेत गोवंश जातीची जनावरं निर्दयतेनं डांबून ठेवल्याचं दिसून आल्याने तेथील इसमांना पोलीस पथकानं ताब्यात घेतलं असता यावेळी एक इसम पळून गेला. घटना ठिकाणावरून संकेत उर्फ सनी साळवे याला ताब्यात घेत त्याच्याकडे पळून गेलेल्या इसमाबाबत विचारणा केली असता त्याने रवी आल्हाट असं नाव सांगितलं. तर ताब्यातील आरोपीकडे जनावरांच्या मालकीबाबत विचारणा केली असता त्यांनी संबंधित जनावरं ही इर्शाद कुरेशी, शन्या कुरेशी, बाबू पठाण आणि रवी आल्हाट यांच्या मालकीची असल्याचं सांगत संबंधित जनावरं कत्तलीसाठी डांबून ठेवल्याची माहिती दिली. पथकाने पंचासमक्ष घटना ठिकाणावरून 16 लाख रुपये किमतीचे 40 गोवंशीय जातीची लहान मोठी जनावरं असा मुद्देमाल जप्त केलाय. ताब्यातील आरोपीस जप्त मुद्देमालासह सोनई पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.